शासकीय कामकाजाच्या वेळेत गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी – पत्रकार राहुल पाटील. नियम धाब्यावर बसवून कार्यालयीन शिस्तभंग केली जात असल्याचं निवेदनात स्पष्ट. चंदगड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी मागणी.
शासकीय कामकाजाच्या वेळेत गैरहजर राहून सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि इतर कार्यक्रमांना उपस्थित राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी पत्रकार राहुल पाटील यांनी चंदगड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे सादर केलेल्या निवेदनातून केली आहे. निवेदनात त्यांनी स्पष्ट केलंय की अनेक कर्मचारी रीतसर रजा न टाकता लग्न समारंभ, जत्रा, सत्कार समारंभ, सेवानिवृत्तीचे कार्यक्रम यांना शासकीय वेळेत हजर राहत असून त्यामुळं त्यांच्या कर्तव्यात कसूर होतीये. ही बाब शासन आणि जनतेची फसवणूक असून अशा कर्मचाऱ्यांवर तक्रारीची वाट न पाहता गटविकास अधिकाऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. शासनाच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी नेमलेल्या कर्मचाऱ्यांना गलेलठ्ठ वेतन आणि सवलती दिल्या जात असूनही कार्यालयीन वेळा, भोजन अवधी आणि कामकाजाच्या दिवसांचं पालन होत नाही. कार्यालयीन ठिकाणी कामकाजाचा दिवस, वेळ, तक्रार नोंदवही, हालचाल रजिस्टर यासारख्या महत्त्वाच्या बाबींची अंमलबजावणी होत नाही. हे गंभीर असून प्रशासनाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. शासनानं 5 दिवसांचा आठवडा लागू केला असतानाही काही कर्मचारी शासकीय कार्यालयात आपल्याच सोयीनं ये जा करतात. कार्यालयीन वेळेत उपस्थित राहणं, कामकाज नोंदवही भरणं, भोजन अवधीचं योग्य पालन करणं ही मूलभूत शिस्त असून त्याचं पालन न करणाऱ्यांवर कठोर कार्यवाही करावी, असंही राहुल पाटील यांनी निवेदनात म्हटलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.